शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महाराष्ट्रात तीन महिने होणार सोयाबीनची हमीभावाने खरेदी. पाहूया सविस्तर माहिती. राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्र सरकारकडे केलेल्या मागणीनुसार महाराष्ट्रात नव्वद दिवसासाठी किमान हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. केंद्राच्या समर्थन मूल्य योजनेअंतर्गत सोयाबीन आणि उडीद ही दोन पिके किमान हमीभावाने खरेदी केंद्रामार्फत करण्यात येतील. सोयाबीन खरेदीसाठी किमान चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल एवढा दर निश्चित करण्यात आला आहे. तसंच खाद्यतेल, सोया मिल्क, सोया केक इत्यादी उत्पादने आयात करण्यावर शुल्क लावावे. तसेच सोयाबीन निर्यातीसाठी प्रति क्विंटल किमान पन्नास डॉलर इतके अनुदान द्यावे. याबाबत देखील केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याशी चर्चा झाली असून यावर सकारात्मक निर्णय झाल्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अधिकचा आर्थिक लाभ मिळणार असल्याची माहितीही कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. तुमच्या मते सोयाबीनला किमान किती दर मिळायला हवा? तुमचं मत कमेंट करा. धन्यवाद.